तेंडुलकरांना यायलाच पाहिजे, कारण त्या उच्च शिक्षिका आहेत आणि महिला आघाडीच्या मुख्य आहेत आणि इथं रहिवासी इथले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं आमच्या फार अपेक्षा आहेत की ते करतील असं. आणि साळुंकेनगरचा प्रॉब्लेम तुम्हाला मेन सांगायचा म्हणजे इथं एक ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी बांधकाम झालेलं आहे. कोल्हापुरातलं पहिलं ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र हे गव्हर्नमेंटची स्कीम आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची. तर ते पहिलं इथं कोल्हापुरातलं झालं आहे आणि ते निम्म्यात बंद पडलेलं आहे आणि तिथं आता भग्न झालेलं आहे. आणि काय होत नाही काय समजत नाही. हा हॉल आहे, आम्ही सभासदांनी कॉन्ट्रीब्युशन देऊन बांधलेला आहे, पण ते आता बंद आहे. कॉर्पोरेशननं काय ते कारण सांगितलं आणि त्याला कुलूप लावून टाकलं. नगरसेवकांनी ही काम केली पाहिजेत प्रायोरिटीनं, आणि त्यांच्या पण हे लक्षात आले. आता कॉलनीतले आमच्या ते आहेत, त्यामुळे त्यांच्या पण लक्षात आहे की हा ज्वलंत प्रश्न, पण त्या मानाने इकडं दुर्लक्षच झालेलं आहे. आता तुम्ही बघतायच तर ते जर मग तसं काय राहिलं असतं तर ह्याच्यानंतर कोल्हापुरातली कितीतरी विरंगुळा केंद्र झाली, एकदम चांगल्या परिस्थिती झालेली आहेत, पण हेच का पडलं? हो हो अगदी शंभर टक्के. काय त्या उच्च शिक्षिका आहेत, त्यांच्या अपेक्षा काय नाही आणि त्यांनी काय ते सोसायटीसाठी काम करावं अशी इच्छा व्यक्त केली आहे. हो, आम्ही पेढे वाटणार की त्या दिवशी. <laughs> हो, नक्की नक्की.